आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीची जी सांगली शहरातली आयर्विन ब्रिजच्या जवळची असणारी पाणी पातळी आता वाढताना दिसत आहे. 27 फूट आत्ताची पाण्याची पातळी आहे. आपल्यावर बोलण्यासाठी DYSP साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नागरिकांना कशा प्रकारे आवाहन कराल, कारण जी गर्दी पाहता नदी काठला लोक येत आहेत, त्यांचा जीव या ठिकाणी धोक्यात घालतात, फोटो किंवा सेल्फी काढण्याच्या नादात साईडला येतात नदीच्या कडेला, त्यांना काय तुम्ही आवाहन कराल?
सांगली शहरातून जाणारी कृष्णा नदी जी आहे ती पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं आणि वरील क्षेत्रामध्ये 2 दिवसात मागील पाऊस चांगला झाल्या कारणाने पाण्याची पातळी वाढलेली आहे. आणि मी सर्व सांगलीकरांना, सर्व सुजाण नागरिकांना त्या ठिकाणी सांगू इच्छितो की पाणी वाढल्या कारणाने आपण सर्वजण त्या ठिकाणी उत्सुकतेने पाहायला येतात, परंतु इथं आल्यानंतर आपण योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कुणीही त्या ठिकाणी हुल्लडबाजी करू नये. पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असून अशा हुल्लडबाजांवरती कडक कारवाई केली जाईल. त्याच पद्धतीने काही तरुण आहेत, युवक आहेत, ते रील्स करणं किंवा त्याकरता वेगवेगळ्या त्या ठिकाणी धोका पत्करतात, तर अशा पद्धतीचा धोका कोणीही पत्करू नये. या घाटावरती आम्ही त्या ठिकाणी कंटिन्युअस पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. कोणी या ठिकाणी हुल्लडबाजी करताना निदर्शनास आल्यास आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी या पावसाळ्यात स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन त्या ठिकाणी या पावसाचा आनंद घ्यावा, परंतु कुणीही त्या ठिकाणी धोका पत्करू नये असं मी त्या ठिकाणी आवाहन करू इच्छितो.
आणि महापालिका प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन, कोणतीही संभाव्य आपत्ती आली, पूर आला, महापूर आला, तर पूर्ण या ठिकाणी सज्ज आहे. तुमच्या पोलीस खात्यामार्फत सांगली शहरात किंवा सांगली विभागासाठी काय उपाययोजना केल्या?
सांगली शहरामध्ये मागील 5 वर्षामध्ये 2 वेळा त्या ठिकाणी महापूर आलेला आहे. त्यामुळं पोलीस प्रशासन या ठिकाणी मागील सर्व अनुभव घेतात त्या ठिकाणी दक्ष आहे. शहरामध्ये आम्ही अनाऊन्समेंट करून आणि वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांमध्ये जागृती करत आहोत की काही धोकादायक इमारती असतील तर त्यामधून लोकांनी त्या ठिकाणी बाहेर पडावं, कुठलाही धोका पत्करू नये. त्याच पद्धतीने शहराच्या ज्या सखल भागामध्ये पाणी शिरतं अशा ठिकाणी जर धोकादायक पातळी पाण्यानं ओलांडली तर नागरिकांनी त्या ठिकाणी तात्काळ स्वतःहून सुरक्षित ठिकाणी पोहोचावं. या बाबतीत आम्ही अनाऊन्समेंटद्वारे त्या ठिकाणी नागरिकांमध्ये महापालिकेच्या मदतीनं जागृती करत आहोत.
या ठिकाणी आपण पाहतोय की पोलीस विभागामार्फत आयर्विन ब्रिजच्या ज्या माई घाट असेल किंवा सरकारी घाट असेल तिथं पूर्ण बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पाण्याच्या पात्राच्या लगत कोणी जाऊ नये अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी पोलिसांनी केलेलं आहे आणि नागरिकांनी पोलिसांच्या आवाहनाला प्रतिसाद द्यावा अशा प्रकारचीच या ठिकाणी विनंती आम्ही महाराष्ट्र वृत्तदर्शन आणि युवाग्राम 24 न्यूजच्या माध्यमातून करत आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत राजेंद्र कांबळे, सांगली.